लव्ह स्टोरीज ऐकायला आपल्या सगळ्यांना आवडतं, पण ही स्टोरी थोडी वेगळी आहे आणि हटके आहे. 23 वर्षांचा एक तरुण, अतिशय हुशार, देखणा, सोज्वळ, अनेक मुली त्याच्या प्रेमात आहेत, पण तो कोणाकडेही ढुंकूनही पाहत नाही. पण ती ती कोण ते तुम्हाला कळेलच. त्याआधी ही कशी रंगली लव्ह स्टोरी जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. नुकतंच त्याचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. एका क्रिएटिव्ह डिझाईन कंपनीत तो इंटर्न आहे. कॉलेजमध्ये असताना त्याच्या भोवती मुलींचा कायम गराडा असायचा. त्यानं आपल्याकडे पाहावं, आपल्याला प्रपोज करावं असं अनेक मुलींना वाटायचं आणि त्यामुळं त्या सारख्या त्याच्या पुढे पुढे करायच्या. पण मैत्रीण या नात्याशिवाय कुठल्याही तरुणीला त्यानं जास्त महत्व दिलं नाही. त्याचं नाव आहे कोफू आणि ही गोष्ट आहे जपानमधली. एकदा असाच तो आपल्या एका मैत्रिणीच्या घरी गेला. मैत्रिणीच्या घरच्यांशी गप्पा मारत असताना अचानक ती समोर आली आणि दोघंही एकमेकांकडे पाहतच राहिले. भानावर आल्यावर दोघांनी गप्पांना सुरुवात केली. पहिल्या भेटीतच दोघंही एकमेकांना आवडले होते. आखो ही आखो से प्यार हो गया. आजवर इतक्या मुली कोफूच्या मागं होत्या, पण कोणालाच त्यानं भाव दिला नाही. मग ती कोण होती जिला पाहिल्याबरोबर त्याच्या हृदयाच्या तारा छेडल्या गेल्या? तर तिचं नाव आहे आयको आणि ती होती त्याच्या मैत्रिणीची आजी. वय वर्ष 83. या आजीचं 2 वेळा लग्न झालंय. त्यांना मुलगा, मुलगी आणि 5 नातवंड आहेत. घटस्फोटानंतर त्या आता आपल्या मुलाच्या कुटुंबासोबत राहत होत्या. प्रेमाला वय नसतं म्हणतात ते असं. पहिल्या भेटीतच आजींनाही कोफू खूप आवडला. त्यानंतर दोघांनी एकमेकांना डेट करायला सुरुवात केली. 23 वर्षाच्या कोफूशी प्रेम जुळल्यावर आता त्या त्याच्यासोबत राहत आहेत. विशेष म्हणजे या दोघांच्या नात्याला त्यांच्या कुटुंबियांनीही पाठिंबा दिलाय. दोघांनीही अलीकडंच एका मुलाखतीत आपली प्रेम कहाणी उघड केली आणि आता सोशल मीडियावर ही love story ओसंडून वाहतीये. हे दोघांनीही नुकताच एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यात कोफू प्रेमानं 83 वर्षांच्या आयकोचा हात हातात धरून बसलाय. आयकोचा आवाज अतिशय मधुर आहे. नख रंगवलेली आहेत आणि त्यांच्या स्टायलिश लहान केसांमध्ये तिच्या वयापेक्षा सुद्धा त्या खूपच तरुण आणि देखण्या दिसतात. आयको सांगतात, कोफू हा इतका उत्साही, सळसळत्या रक्ताचा, सभ्य आणि देखणा तरुण आहे की कोणीही त्याच्या प्रेमात पडावं आणि त्यामुळंच मीही त्याच्या प्रेमात पडले तर विशेष काय. कोफूचं व्यक्तिमत्व असं आहे की त्याला पाहताच मुली आपोआप त्याच्याकडे आकृष्ट होतात. आम्ही दोघंही एकमेकांना अनुरूप आहोत आणि त्यामुळंच पहिल्या भेटीतच आमचं प्रेम जुळलं आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आम्ही एकमेकांना प्रपोज केलं. आयको ही दिसायला अतिशय सुंदर आहेत. त्या 83 वर्षांच्या आजीबाई आहेत असं कुणीच म्हणणार नाही. इतकं त्यांनी स्वतःला मेंटेन ठेवलंय. या वयातही त्या नुसत्या व्यायाम करत नाही तर निरोगी जीवनशैली पाळतात, स्टायलिश कपडे वापरतात आणि त्यांची हेअरस्टाईल सुद्धा अशीच हटकी आहे. शिवाय आवाज आणि बोलणं तर इतकं मधाळ की ऐकतच राहावं. वयातील मोठ्या फरकामुळे दोघंही सुरुवातीला आपली भावना उघड करण्यास संकोचत होते.
मात्र आयकोच्या नातीसोबत डिझनीलँडला गेले असताना तिथं त्यांनी एकमेकांवरचं प्रेम व्यक्त केलं. सूर्यास्ताच्या वेळी सिंड्रेला कॅसलकडे पाहत असताना कोफूनं आयकोला तिच्याबद्दलच्या भावना सांगितल्या आणि ही प्रेम कहाणी जगजाहीर झाली. त्या क्षणी मी पूर्णपणे मंत्रमुग्ध झाले होते असं आयको म्हणाल्या. वयात 60 वर्षांचा फरक असूनही त्यांची प्रेम कहाणी शहरातच नाही तर जगभरात चर्चेचा विषय बनली आहे. त्यांच्या प्रेमकथेनं ऑनलाईन चर्चा रंगली आहे. अर्थात मतमतांतर खूप आहेत, पण त्यांना त्या दोघांनाही फरक पडत नाही. त्यांच्या नात्याबद्दल मतं खूप विभागली गेली आहेत. एका नेटिझननं म्हटलंय की आयकोची ऊर्जा आणि बोलण्याची पद्धत तुम्ही आजीकडून अपेक्षा करता तशी अजिबात नाहीये, ती प्रेमात पडलेल्या तरुणीसारखी दिसते. तर काही म्हणताय त्यांच्या वयातलं अंतर इतकं जास्त आहे की त्यांच्यात फारसं साम्य नाहीये. लग्नाबद्दल बोलायचं झालं तर या जोडप्यानं सांगितलं की हा विषय अजून आमच्यात झालेला नाही, पण आम्ही एकत्र असल्यानं सकाळी उठलेला एकोचा चेहरा पाहणं हा त्याच्या दिवसाचा सर्वोत्तम भाग असल्याचं कोफू म्हणतो. आपल्याकडे साऊथचे सिनेमे कसे मारधाड करणारे, हिंदी रोमांस, ऍक्शन सगळं मिक्स आणि हल्ली प्रेमात पडावेत असे कोरियन सिनेमे, पण ही love story आहे जपानमधली आणि त्यामुळं सगळा सोशल मीडिया या स्टोरीनं ओसंडून वाहतोय. तुम्हाला आयको आणि कोफूची ही love story कशी वाटते कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.